महाविकास आघाडी तुटण्याच्या मार्गावर आहे स्वतंत्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार असं डिक्लेअर केलेल्या दोन लढणार स्वबळावर माझं म्हणणं त्यांनी एकत्रित लढावं वेगळं लढावं की राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाही महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्या सोबत राहील की ईबीएमचा मतलब आहे एवरी वोट अगेन्स्ट मी त्यांनी काय म्हंटल ऐकलं नाही त्याच्यामुळे त्याच्यावर उन्होंने क्या बोला है ये मैंने सुना इसलिए ऊपर मैं कोई प्रतिक्रिया नाही शिवसेनेची एक अधिक भूमिका आली की देवेंद्र फडणवीस नाही ठरवणार कोण कुठे जाणार भविष्यामध्ये त्यांनी आमचा पक्ष तोडला आहे ही कुठली आयडियाला त्यांना त्यांचं मत त्यांनी व्यक्त केलं मी माझं मत व्यक्त केलं त्याच्यावर मी मी काय बांधील सोडले त्यांच्या याच्यावर मत व्यक्त करायला रिकामटेकडे रोज बोलतात